Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळालं, कलाला अद्वैत खूप मिस करत असतो, कारण कला तिच्या माहेरी गेलेली असते. आता चांदेकर म्हणतो, खरे इथे असती तर आम्ही खूप गप्पा मारल्या असत्या. इतक्यात त्याच्यासमोर खरे आलेली आहे असं त्याला दिसतं आणि तो म्हणतो, खरे तू खरंच इथे आलीस? त्यावरती कला त्याला म्हणते, हो चांदेकर मी आले, तू मला मिस करत होतास ना? त्यावरती चांदेकर म्हणतो, हो खूप मिस करत होतो, मला तुला काहीतरी सांगायचं आहे, एक मिनिट हां, असं तो म्हणतो आणि तिथे असणारं गुलाब तिच्यासमोर धरतो आणि तिला म्हणतो, माझी लाईफ पार्टनर होशील का? सांग ना खरे, माझी लाईफ पार्टनर तू होशील का? पूर्वी ज्या परिस्थितीत आपलं लग्न झालं ते आपल्या दोघांनाही मान्य नव्हतं, परंतु आता मी तुला मनातून स्वीकारलेलं आहे, माझी लाईफ पार्टनर होशील का खरे? असं म्हटल्यानंतर कलासुद्धा खूप लाजते आणि अद्वैतने गुडघ्यावर बसून तिला जे गुलाब दिलेलं असतं ते घेते, त्या गुलाबाचा स्वीकार करते आणि त्याला म्हणते, हो चांदोबा हो, असं त्याला म्हणत असते.